दरवर्षीप्रमाणे खास महिलांसाठी भरवण्यात येणारे कौतुल्य इव्हेंट्सच्या माध्यमातून जुळे solapur भागातील गोविंदश्री येथे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. यंदाचे हे 11वे वर्ष असून एकूण 32 स्टॉल या प्रदर्शनात आले आहेत. हे प्रदर्शन खास करून घरगुती व्यवसाय करणाऱ्यांनी एकत्रित भरवल्याचे सांगण्यात आले. येथे अनेक प्रकारचे कपडे, साहित्य, साड्या, वस्तू अशा प्रकारचे साहित्य मिळत आहे. हे प्रदर्शन 29 डिसेंबर पर्यंत चालणार असल्याची माहिती कौतुल्य इव्हेंट्सच्या संयोजिका तृप्ती शहा यांनी दिली.
मी तृप्ती अभिजित शहा, कौतुल्य इव्हेंट्स आणि गोविंद श्री मंगल कार्यालयामध्ये संक्रांती आणि नवीन वर्षासाठी प्रदर्शन भरवलेलं आहे. तर सगळ्यांनी इथे यावं. इथे सगळे महिलांनी मिळून एक मोठं प्रदर्शन भरवलेलं आहे. त्याच्यात सगळे साहित्य, संक्रांतीसाठी लागणारे गिफ्ट आर्टिकल्स वगैरे, त्याच्याबरोबर ड्रेसेस, साडीज, कुर्तीज, रांगोळी, हँडमेड प्रोडक्ट्स वगैरे सगळे तुम्हाला एका छताखाली मिळतील आणि सगळे स्वस्त दरात मिळतील. तर सगळ्या सोलापूरकरांना आव्हान आहे की आणि प्रार्थना आहे की त्यांनी सगळ्यांनी इथं अवश्य भेट द्यावी.
एकूण किती स्टॉल आहेत मॅडम इथे?
एकूण इथे 32 स्टॉल आहेत.
आणि किती दिवस चालणार आहे?
आता हे 3 दिवस आहेत, 27, 28, 29 डिसेंबर 2024.
आणि काल किती लोकांनी व्हिजिट वगैरे दिली तरी?
भरपूर, काल पण गर्दी खूप होती. आज सकाळपासून टोटल गर्दी चालू आहे. अजून तरी कस्टमर थांबलेला नाही आहे.
आणि
त्यासाठी खूप छान प्रसिद्ध आहे आम्हाला. अजून त्याच्यात आम्हाला तुमची साथ हवी आहे.
नक्कीच, नक्कीच. आणि उद्या रविवार आहे. रविवारी किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत तुम्ही?
सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत आम्ही इथे आहोत, सगळे स्टॉलधारक.
आणि सगळ्या आजूबाजूचा परिसर तुमच्याकडे येतोय सध्याला या.
हो, अगदी, अगदी, अगदी. आणि आम्हाला म्हणजे हे 11वं वर्ष आहे माझा, पण खूप छान रिस्पॉन्स असतो. दरवर्षी लोकं थांबतात की कौतुल्य इव्हेंट्स कधी येणार आहेत म्हणून. आम्ही दर सणासुदीच्या वेळेसला आम्ही हे इव्हेंट भरवतो.